संत ज्ञानेश्वरांच्या पसायदानाबद्दल सविस्तर माहिती. पसायदान हे संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या अखेरीस येणारे एक प्रार्थनारूप काव्य आहे. यात संत ज्ञानेश्वरांनी संपूर्ण मानवजातीसाठी कल्याणाची मागणी केली आहे. पसायदान म्हणजे ईश्वराच्या कृपेने मिळालेला दान किंवा मांगल्यपूर्ण आशीर्वाद. पसायदान हा शब्द दोन शब्दांपासून तयार झाला आहे. पसा म्हणजे कृपा आणि दान म्हणजे आशीर्वाद. याचा अर्थ असा होतो की ईश्वराची कृपा आणि लोककल्याणासाठी मागितलेला आशीर्वाद. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ इसवी सन 1290च्या सुमारास लिहिला. ग्रंथाच्या शेवटी त्यांनी पसायदान हे प्रार्थना स्वरूप रचले. पसायदानात त्यांनी आपल्या वैयक्तिक इच्छेऐवजी संपूर्ण समाजाच्या कल्याणाची मागणी केली आहे. संत ज्ञानेश्वरांनी मानवजातीसाठी शांती, समृद्धी आणि मंगलकामना केली. जगातील दुःख, अज्ञान आणि अन्याय नष्ट होण्याची प्रार्थना केली आहे. संपूर्ण समाजाला सत्याचा मार्ग मिळावा, लोकांमध्ये ज्ञानाचा आणि सद्गुणांचा प्रसार व्हावा. व्यक्तीच्या अहंकाराचा नाश होऊन तिच्या अंतःकरणात दया, करुणा आणि मानवतेचा जागर व्हावा. संतांनी सतत मानवजातीचे मार्गदर्शन करावे, त्याचा प्रकाश लोकांना योग्य दिशेने नेईल. पसायदानात सर्व धर्म, जाती आणि वंशाच्या लोकांसाठी समान शुभेच्छा दिल्या आहेत. यामध्ये मानवतेचा सार्वत्रिक संदेश आहे. पसायदानातील काही महत्त्वाच्या ओव्या आणि त्याचा अर्थ. हे विश्वची माझे घर मानून आभाळ मोलिले. संपूर्ण विश्व हे माझे घर आहे आणि मी सर्वांसाठी समान प्रेम, दया आणि करुणेची भावना बाळगतो.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. जे वाईट विचारांचे आहेत त्यांच्या वाईट वृत्ती नष्ट होऊन सत्कर्मात त्यांचे रंजन व्हावे.
भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. सर्व जीवांमध्ये परस्पर मैत्रीची भावना निर्माण व्हावी. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. अज्ञानाचा अंधार नष्ट होऊन सत्याचा प्रकाश पसरावा. सर्व सुखी पूर्ण होऊ दे, कीर्ती ठायी गाऊ दे. सर्वांना सुख प्राप्त होवो आणि ईश्वराची कीर्ती जगभर गाजो. पसायदानातील भावना सकारात्मक ऊर्जा पसरवतात, जी मानसिक शांतता देते. पसायदान हे सर्वांसाठी समानता, शांती आणि ज्ञान याचे महत्त्व सांगते, जे समाजाच्या प्रगतीसाठी उपयुक्त आहे. सर्व जीवांमध्ये मैत्रीची भावना ठेवणे हे मानवी सभ्यतेसाठी अत्यावश्यक आहे. अशा प्रार्थनांनी मानसिक स्वास्थ्य सुधारते आणि ताणतणाव कमी होतो. पसायदान संपूर्ण मानवजातीसाठी आहे, त्यामुळे हे जागतिक स्तरावर सामाजिक समज वाढवण्यास मदत करते.
सर्वांसाठी शांती, समाधान हे संत ज्ञानेश्वरांचे प्रमुख ध्येय होते. संत ज्ञानेश्वरांनी सांगितले की संतांचे विचार समाजाला योग्य मार्ग दाखवतात. पसायदानात मानवतेचा उच्च आदर्श दिला आहे, जो आजच्या काळातही तितकाच लागू पडतो. सत्य, शांती आणि ज्ञान याचा प्रसार होण्याची आवश्यकता आहे. पसायदान आजही प्रार्थना, प्रवचन आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये म्हटले जाते. संत ज्ञानेश्वरांचा हा संदेश सर्व धर्म समभाव, मानवता आणि सद्गुणांचा प्रचार करतो. पसायदानामुळे लोकांना शांती, समर्पण आणि सकारात्मकतेचा अनुभव येतो. पसायदान ही केवळ एक प्रार्थना नसून संत ज्ञानेश्वरांच्या विश्वकल्याणासाठी दिलेला अमूल्य संदेश आहे. त्यांच्या या रचनेमुळे मानवतेचा आदर्श जगासमोर आला आहे. पसायदान आजच्या काळातही सकारात्मक विचार आणि शांतीसाठी प्रेरणा देणारे आहे.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.